सोनी हा एक असा ब्रँड आहे ज्याने play station, smartphone, laptop, TV, camera अशा इलेक्ट्रॉनिक वस्तूंपासून टीव्ही एंटरटेनमेंट इंडस्ट्रीपर्यंत प्रत्येक क्षेत्रात स्वतःच्या नावाचा ठसा उमटवलाय. सोनीचे अनेक हिंदी, मराठी आणि इंग्लिश चॅनल सुद्धा आहेत. सोनी मॅक्सवर सारख्या सारख्या लागणाऱ्या सूर्यवंशम सारखीच सोनी कंपनीच्या सक्सेसची स्टोरी आहे. सूर्यवंशममध्ये जसं हिरा एका हमालापासून एका इंडस्ट्रीचा मालक बनतो, तसंच रेडिओ Repair करण्यापासून ते 72,000 कोटी रुपयांची कंपनी उभी करण्यापर्यंतचा सोनी कंपनीचा हा प्रवास जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय नवनवीन गोष्टी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. मसरू इबुका आणि अकिओ मोरिता या दोघांनी मिळून 1946 मध्ये सोनी कंपनीची सुरुवात केली. मसरू इबुका यांचे वडील तासुकू इबुका एक आर्किटेक्ट होते. त्यांच्या घरात तंत्रज्ञानाशी संबंधित व्यवसाय आधीपासूनच चालत होता. मसरू यांच्या वडिलांनी पहिलं पाण्यावर चालणारं इलेक्ट्रिक सेंटर तयार केलं होतं, पण 1910 मध्ये एका अपघातात त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा मसरू फक्त 2 वर्षांचा होता. वडिलांच्या मृत्यूनंतर मसरू आपल्या आईसोबत आपल्या आजी आजोबांकडे गेला. मसरूच्या आईने दुसरं लग्न केलं, त्यानंतर तो आपल्या आजी आजोबांकडेच राहिला. मसरू त्यांच्या वडिलांच्याच वाटेवर नकळत चालत होता, कारण मसरूला लहानपणापासूनच इलेक्ट्रॉनिक उपकरणं जमा करायला आणि ते खोलून बघायला आवडू लागलं होतं. मसरूला त्याच्या शालेय शिक्षणादरम्यान तंत्रज्ञानाची आणखी आवड निर्माण झाली. महायुद्धादरम्यान सैन्यात भरती व्हावं लागलं. मग सैन्यात सुद्धा त्यांनी लष्करी तंत्रज्ञान विभागातच नोकरी केली. इथेच त्यांची भेट झाली अकिओ मोरिता यांच्याशी. अकिओ हे सुद्धा नौदलात टेक्निकल लेफ्टनंट होते. मसरू तंत्रज्ञानाशी निगडीतच स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा होता. महायुद्ध संपलं होतं. जपानमध्ये आता वेगळं संकट ओढवलं होतं. युद्धामुळे जपान आर्थिकदृष्ट्या खूप कमजोर झाला होता. बेरोजगारी खूप वाढली होती. अशातच मसरू इबुका यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा होता, पण पैसे नव्हते. त्यामुळे त्यांनी एका डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये रेडिओ Repair करण्याची नोकरी केली. काही काळानंतर अकिओ मोरिता आणि मसरू इबुका या दोघांनी मिळून स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निश्चय केलाच. दोघांनाही टेक्नॉलॉजीची आवड होती. त्यांचा व्यवसाय करण्याचा प्लॅन असा होता की सर्वसामान्यांना वापरता येतील अशा वस्तू तयार करायच्या आणि त्या विकायच्या. त्यासाठी त्यांनी सुरुवातीला $500चं कर्ज काढलं आणि त्यांनी पहिलं प्रोडक्ट बनवलं ते म्हणजे राईस कुकर. आता पहिल्याच बॉलला 6 बसेलच असंही नाही. त्यांचं हे प्रोडक्ट फसलं. ते तोट्यात नव्हतं, पण त्यांना नफा सुद्धा झाला नव्हता. पण दोघांनीही हार मानली नाही आणि जेवढे पैसे त्यांच्याकडे होते ते त्यांनी नवीन संशोधनात गुंतवायला सुरुवात केली. त्यांनी सुरू केलेल्या या कंपनीचं नाव टोकियो टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग कॉर्पोरेशन असं ठेवलं होतं. 1950 मध्ये एक अमेरिकन टेप रेकॉर्डर बाजारात आला होता. आता हा टेप रेकॉर्डर मसरू यांनी जपानच्या सरकारी प्रसारण केंद्रावर पाहिला. त्याचीच कॉपी करून आणि त्याला स्वतःचा थोडा टच देऊन त्यांनी स्वतःचा टेप रेकॉर्डर मार्केटमध्ये लॉन्च केला.
सुरुवातीला या टेप रेकॉर्डरला मार्केटमध्ये फारशी मागणी नव्हती, पण मग दोघांनी मिळून टेप रेकॉर्डर जास्तीत जास्त विकण्यासाठी एक शक्कल लढवली. त्यांनी त्या टेप रेकॉर्डरचे 9999 उपयोग लोकांना जाहिरातीमार्फत सांगायला सुरुवात केली. हळूहळू त्यांच्या या टेप रेकॉर्डरची मागणी मार्केटमध्ये खूप वाढली. कॉर्पोरेट कंपन्या आणि मीडिया हाऊसकडून खूप ऑर्डर मिळाल्या. त्यांचा बिझनेस सेट झाला होता. उत्पादन वाढल्यामुळे त्यांना त्यांची कंपनी मोठ्या जागेत शिफ्ट करावी लागली. मग 1952 मध्ये त्यांनी ट्रान्झिस्टर लॉन्च केलं आणि त्याच काळात त्यांनी TTK रेडिओचं नाव बदलून सोनी केलं. सोनी हे नाव देण्यामागचं कारण म्हणजे सोनी हा शब्द सोनस या लॅटिन शब्दापासून आलाय. सोनस म्हणजेच आवाज. 1995 मध्ये सोनी रेडिओची विक्री खूप वाढली, त्यामुळे कंपनीच्या उत्पादनात 100% वाढ झाली. सोनी रेडिओ खूप लोकप्रिय झाला, त्यामुळे त्यांनी कंपनीचं नाव बदलून सोनी कॉर्पोरेशन ठेवण्याचा निर्णय घेतला. आता ही गोष्ट जानेवारी 1958ची आहे. यानंतर पुढील 10 वर्षे कंपनीने व्हिडिओ टेपमुळे मार्केटवर राज्य केलं. 1971 मध्ये त्यांनी पहिला VCR launch केला. या VCRच्या शोधासाठी त्यांना पुरस्कार सुद्धा मिळाले. 1979 साली सोनी वॉकमन या प्रोडक्टने सोनी कंपनीला यशाच्या अशा शिखरावर पोहोचवलं की इतर कंपन्या त्यांचं प्रोडक्ट कॉपी करू लागल्या. सोनी कंपनीची सुरुवात सुद्धा प्रोडक्ट कॉपी करूनच झाली होती. जेव्हा इतर कंपन्यांनी वॉकमन सारखा प्रोडक्ट बनवायला सुरुवात केली तेव्हा त्यांनीही वॉकमन नावाने त्याची विक्री केली, कारण ते नाव खूप लोकप्रिय झालं होतं. मग पुढे CD player, PlayStation, smartphone, laptop, TV, video recorder असे अनेक प्रोडक्ट सोनी कंपनी विकू लागली. मसरू इबुका आणि अकिओ मोरिता या दोघांच्या काहीतरी नवीन करण्याच्या जिद्दीने रेडिओ रिपेअर करण्यापासून सुरू झालेला हा प्रवास 72,000 कोटी रुपयांची कंपनी उभी करण्यापर्यंत येऊन ठेपलाय. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.